नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ आपण उठलो, फ्रेश वगैरे झालो होतो आणि म्हणलं चला आज दर्शन घेऊन या गणपतीचं. तर गणपतीच्या दर्शनाला जायचं होतं, तर म्हणलं सोबत कोणी ना कोणी असलं पाहिजे. तर मग सर्वात पहिलं म्हणलं चला आपला परम मित्राच्या घरी आलो आणि चल म्हणलं आपण जाऊयात गणपतीला. तर मग निघालो होतो गणपतीला. म्हणलं चला आज थोडंफार गणपतीला चाललो आहे, तर बोलत बोलत निघालोच होतो गणपतीला. थोडंफार चर्चा होती कामाबद्दल, वेगळ्या वेगळ्या गोष्टीबद्दल चर्चा करत करत म्हणलं चला आता गणपतीला. चर्चा एवढी खूप चालली होती, बघता बघता कसं गणपतीचं मंदिर आलं तेही कळलं नाही. तर मग मंदिरासमोर आल्यानंतरनं मित्र भेटले, तर चला म्हणलं मित्रांना भेटी गाठी झाल्या आणि चला म्हणलं आता गणपतीच्या दर्शनाला जाऊयात. तर मग आतमध्ये शिरलो पाया वगैरे पडायला. तर मग चला म्हणलं आधी मंदिरात जाऊ, दर्शन वगैरे घेऊयात आणि दर्शन झाल्यानंतरनं मग बाकीचं बघूयात. तर बघू शकता गणपतीच्या मंदिरात आपण पोहोचलेलो आहे आणि दर्शनही घेतलेलं आहे. तर दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित झालं. दर्शन झाल्यानंतरनं चला म्हणलं निघूयात घरी, कारण गावातही मराठी शाळेत कार्यक्रम होता. तर घरी आलो, कार्यक्रमाला मराठी शाळेत आलो होतो, कारण मराठी शाळेत कार्यक्रम जोरदार होता, आनंदी बाजार होता. तर म्हणजेच लहान मुलांना इथे विकण्यासाठी बसले होते आणि ते खरेदी करायचं होतं आपल्या वस्तीवरच्या गावाकडल्या माणसांनी. तर मुलं बघू शकता मराठी शाळेतली मुलं ही कशा प्रकारे ही काही जण बिस्किट पुडे घेऊन बसलेत, काही जण वडापाव, गुलाबजामुन, काही जण बोरं घेऊन बसल्यात, काही जण भेळ, ओली भेळ, हे सगळे पदार्थ इथं, भाजीपाला वगैरे, शापू चुका, कोथिंबीर, शेवग्या शेंगा वगैरे सगळेच. तर या लहान मुलांना माहिती आहे आपण व्हिडिओ बनवतो, तर त्यांनी आपला हाय बाय केलं. इथं पाणीपुरी वगैरे सगळे. तर इथं गर्दी वगैरे व्हायला चालू झाली होती. तर मग बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लहान मुलं बसलेली आहेत विकायला. तर ह्या मराठी शाळेत आपण लहानपणीपासून शिकत आलेलो आहे. तर ह्या मराठी शाळेतली एक मराठी शाळेत आल्यानंतर वेगळाच आनंद होतो. तर बघू शकता कशा प्रकारे पोरांनी माझं कशी भाजी वगैरे घेत आहेत वगैरे. तर म्हणलं चला आपणही मुलांकडनं काही ना काही घेतलं पाहिजे. पण सर्वात पहिलं म्हणलं आपण आधी व्हिडिओ वगैरे काढूयात, कारण तुम्हालाही कळलं पाहिजे की आपण आपला दिवस कसा घालवतो. तर बघू शकता इथं शेवग्याच्या शेंगा घेतल्यानंतर पैसे वगैरे बघू शकता. गावात कशा प्रकारे लेडीज बाजार वगैरे करत आहेत, शापू चुका वगैरे घेत आहेत, बोरं वगैरे घेत आहेत. तर गर्दी वगैरे व्हायला चालूच झाली होती. तर चला म्हणलं एकदा बघून घेऊयात पूर्णपणे कसा बसलेले आहेत. तर बघा लहान मुलं कशी बसलेली आहेत, कशी गर्दी वगैरे व्हायला चालू झालेली आहे. तर आपण ह्या लहानपणीपासून शाळेत शिकलेलो आहे, आपल्याला अभिमान वाटतो ह्या शाळेचा. आणि ह्या शाळेत आपल्या टायमिंगला तर असे कार्यक्रम नव्हते होत. आपल्या टायमिंगला फक्त कुठं खेळाचे दिवस साजरे केले जात होते आणि संगीत खुर्च्या वगैरे त्या गोष्टी राहायच्या. पण ह्या वेळेस नवीन काहीतरी बघून आनंद वाटतोय की आपल्याही शाळेत काहीतरी नवीन घडतंय. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे बसलेले आहेत. तर आमचा खरेदीचा टायमिंग आला होता. तर म्हणलं चला दोन पपया घेतल्या होत्या, चला म्हणलं कापून वगैरे मस्तपैकी खाऊन घेऊयात.
तर पपई वगैरे खाऊन वगैरे झाली, तर चला म्हणलं आता अजून काहीतरी बघूयात. तर मग इकडं आलो होतो, मुलांशी चर्चा वगैरे केली. तर म्हणलं प्रत्येक पदार्थ कशापासून बनला आहे, काय आहे वगैरे थोड्याफार गोष्टी विचारल्या मुलांना. तेवढं विचारून झाल्यानंतर ना मित्रांनो इथं खरेदी वगैरे करत होते. तर चला म्हणलं ह्यांची खरेदी वगैरे चालली, आपण पुढं जाऊयात आणि बघूयात नेमकं कशा प्रकारे मुलांनी अजून काय ठेवलेलं आहे. तर मग इथं मित्रांमध्ये आल्यानंतर ना थोडा वेळ मित्रांमध्ये थांबलो होतो. तर चला म्हणलं मित्रांबरोबर पण ह्या बाजारात आलो आहे तर गप्पा गोष्टी करूयात. तर इथं गप्पा गोष्टी वगैरे चाललं होतं. त्या गप्पा गोष्टी झाल्या आणि बघू शकता माझ्या पाठीमागे कशा प्रकारे आता जास्तच गर्दी वाढायला लागली होती. तर मग इथं आलो. इथं आल्यानंतर ना गुलाबजामुन वगैरे घेतली प्लेट आणि प्लेट घेतल्यानंतर गुलाबजामुन खाल्ला. गुलाबजामुन एक नंबर झाला होता. आणि मग गुलाबजामुन खाऊन झाल्यानंतर चला म्हणलं अजून दुसरं काहीतरी घेऊयात. तर इथं ओली भेळ घ्यायला आलो होतो. ओली भेळ घ्यायला सर्व मित्रपरिवार जमा झाला होता. मस्तपैकी प्लेटी घेतल्या सगळ्यांनी. ओली भेळ एक नंबर झाली होती. खाऊन आज असं वाटत होतं की अजून अजून खावा, पण शेवटी त्याची वेळ आम्ही संपवली. तर मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करा. तर मित्रांनो, बाजार वगैरे झाला होता, घरी येऊन फ्रेश झालो पुन्हा एकदा आणि आपल्याला बाहेर जायचं होतं. आपलं पर्सनल काम होतं, आधार कार्ड लिंक करणं गरजेचं होतं. तर त्यासाठी आपण वडिलांसोबत निघालो होतो. तर चालता चालता वडिलांशी बोलणं वगैरे चाललं होतं. तर मग सर्वात पहिलं म्हणलं आता गेल्या गेल्या पहिलं आपल्याला आधार कार्ड वगैरे अपडेट करायचंच आहे. आधार कार्ड अपडेट केल्यानंतर ना ते बँकेशी लिंक करायचं होतं, आधार कार्ड परत अपडेट वगैरे या भरपूर गोष्टी राहिल्या होत्या. तर त्या म्हणलं पेंडिंगला ज्या गोष्टी आहेत, आज सुट्टी आहे, दिवसभरात मोकळाच आहे, तर चला जाऊयात. मग आधार कार्ड सेंटरला आलो. आधार कार्ड सेंटरला आल्यानंतर इथं आपलं आधार कार्ड वगैरे अपडेट केलं, वडिलांनी नाव वगैरे टाकून घेतलं. तर मग मित्रांनो इथनं आपलं आधार कार्ड अपडेट झालं, तुम्ही पाहू शकता. तर म्हणलं चला आता इथून अपडेट झाले आधार कार्ड, आपली कामं झालेली आहेत, तर आता आपण घरी जाऊयात. तर घरी निघालोच होतो वडिलांसोबत. तर वडिलांसोबत घरी जाता जाता म्हणलं चला आता कुठंतरी थांबूयात. पण थांबायचं झालं तर थांबायचं तर होतं, पण वडील बोलले की आता आपण जाणारच आहे, तर आपण आपल्या रानामध्ये कांदा बघायला जाऊयात. तर आम्ही मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कांदा लागवड कशा प्रकारे केली. तर कांदा लागवड झालेले 8-10 दिवस झालेले आहेत. तर मित्रांनो चला म्हणलं आता कांदा लागवड झालेली म्हणल्या त्या रानामध्ये जाऊयात आणि बघूयात कांदा कसा आहे कसा नाही. तर वडिलांसोबत आपण चाललो होतो, आल्या त्या रोडनी माघारी घरी. तर घरी घरी जाता जाता म्हणलं चला रानात जाऊयात. मग बघू शकता तुम्ही आपण आलेलो होतो रानात, कांद्याची लागवड जिथं केली होती त्या रानात. तर पाहू शकता कशा प्रकारे कांदा झालेला आहे, एकदम व्यवस्थित कांदा आलेला आहे, काही वाहून वगैरे गेलेला नाही, एकदम भारी लागवड झालेली आहे. बघून भारी वाटलं कांदा लागवड, कारण मेहनतीचं फळ तर नक्की भेटतंच. तर चला म्हणलं आता ह्या रानातला कांदा तुम्ही पाहिला असेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.